श्री साई सहाय्य समितीतर्फे इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. सदर पालखी सोहळ्यात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. इगतपुरी शहरातील हजारो साई भक्त, महिला भगिनी, लहान साई सेवक मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन पालखीची शोभा वाढवतात. पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक एकोपा जपून साईबाबांची श्रद्धा, सबुरी ही बाबांची शिकवण जोपासली जाते. ही पालखी इगतपुरी तालुक्याचं भूषण आहे. या संदर्भात साई सेवकांनी आपली मनोगत व्यक्त केली.
अ, मी सुनील मते, असिस्टंट इंजिनियर, मुंबई महानगरपालिका. अ, श्री साई समिती यांच्यातर्फे दर सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील अ, इगतपुरी ते शिर्डी असे अ, पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्री साई समिती अ, हे एक सामाजिक संस्था असून अ, विविध सामाजिक उपक्रम हाती घेतात, जसे की रक्तदान शिबिर, मोफत अ, आ- आरोग्य तपासणी वगैरे अशा विविध संस्था, विविध सामाजिक कार्यक्रमाद्वारे श्री साई समिती समाजासाठी उपयोगी असे काही कामं करत असते. तरी आपण सर्वांनी श्री साई समितीच्या अ, पदयात्रेमध्ये सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि समाज उपयोगी कार्य कार्यक्रमामध्ये आपला हातभार लावा ही विनंती. धन्यवाद.
साहेब धुमाळ, शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख. साई सेवा समिती ही दरवर्षी साई पालखी अ, काढते. आज जवळजवळ पंधरा ते अठरा वर्ष झाले कंटिन्यू साई सेवा समितीचं काम चालू आहे. साई समितीच्या वतीने गोरगरीब आदिवासींना दिवाळी इ- इतर दिवशी त्यांना फराळचं, कपडे वगैरे दिले जातात. तसेच आदिवासी मुलांना वह्या, पुस्तकं अ, म त्यांच्यासाठी मदत केली जाते. तसेच अ, दरवर्षी एक एक जानेवारीला साई भंडारा असतो. साई भंडारामध्ये नेत्र अ, नेत्र नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले जातात आणि परत अधूनमधून बी अ, अ, स सेवा समितीच्या वतीने विविध कार्यक्रम राबवले जातात. सांस्कृतिक कार्यक्रम असेल, अ, वैद्यकीय कार्यक्रम असेल, तपासण्या असतील, हे सर्व कार्यक्रम अ, साजरे केले जातात. तसेच साई समितीच्या वतीने मोठ्या उत्सवाने आम्ही शेतकरीच काय पण आदिवासी वगैरे सगळे बांधव मोठ्या उत्सवाने साजरे होतात आणि एक तारखेला साई भंडारा आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
मी योगेश सुरेशमल चोपडा. मी खालचीपेठ महादेवनगरमध्ये प्रिंटिंगचे काम करतो. नौकर प्रिंटर नावाने माझी फर्म आहे आणि सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री साई समिती खालचीपेठ इथून इगतपुरी ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळ्याचे नियोजन केले आहे.
दिनांक एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या दरम्यान पालखीचे आयोजन केलेले जाते. सालाबादाप्रमाणे यावर्षी पालखीचे आयोजन केले असते. दरवर्षी पालखी अधिकाधिक उत्साहाने साजरी केली जाते. खालच्या तसेच इगतपुरी शहरातील सर्व साई भक्त या पालखीला आवर्जून सहभागी होतात. तसेच मानाची ही पालखी आहे इगतपुरीची, तरी सर्व नागरिकांनी या पालखीत सहभागी व्हावे हीच विनंती.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.